नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिक टू ॲडव्हान्स मॅथ्स या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गंमत एका तीन अंकी संख्येची. तर या ठिकाणी तीन अंकी संख्येमध्ये नेमकी काय गंमत असते ते आज प्रत्यक्षात या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कसलाही शेवटपर्यंत न स्किप करता आपल्याला पाहायचा आहे, तरच तुम्हाला समजणार आहे या तीन अंकी संख्येमध्ये काय गंमत असते. त्यासाठी मला दोन उदाहरणं घ्यावे लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तरच तुम्हाला समजणार आहे की तीन अंकी संख्येमधील नेमकी गंमत काय. तर बघूया विद्यार्थी मित्रांनो, मी आता या ठिकाणी तीन अंकी संख्या घेतो 543 ही एक तीन अंकी संख्या मी घेतली. आता तुम्हाला काय करायचंय, जी 543 तुम्ही मनाने घेतलेली संख्या असते त्याच संख्येला उजवीकडून डावीकडे म्हणजे थोडक्यात उतरत्या क्रमाने मांडायचं. म्हणजे या ठिकाणी सुरुवातीला 3 येईल, नंतर 4 येईल आणि नंतर 5 येईल, म्हणजेच उजवीकडून डावीकडे मांडायचं. आता या दोन्ही तीन अंकी संख्येची वजाबाकी करायची. आता 3 मधून 5 जात नाही, मग या ठिकाणी आपण 4 कडून एक उसना घेणार, म्हणजे या ठिकाणी ही संख्या 13 होणार आणि 4 ने 1 दिल्यामुळे 4 कडे 3 राहणार. बघा 13 मधून 5 गेले 8 राहिले, 3 मधून 4 जात नाही, पुन्हा 5 मधून 1 या ठिकाणी घेतला 13 झाले आणि 5 कडे 1 दिल्यामुळे 4 राहतात. 13तून 4 गेले या ठिकाणी 9 राहणार. आता 4 मधून 3 गेले 1 राहील, या ठिकाणी 198 आपल्याला उत्तर मिळतं. मग नंतर काय करायचं, आलेल्या उत्तरामध्ये पुन्हा उजवीकडून डावीकडे ही संख्या मांडून त्याच्या खाली त्यांची बेरीज करायची, म्हणजेच 8, 9 ला 9 आणि 1 म्हणजे 891 ही त्याची 198 ची उजवीकडून डावीकडे लिहिल्यानंतर संख्या मिळते आणि त्यांची आता बेरीज करायची. बेरीज केल्यानंतर 8 आणि 1 9, 9 9 18, हा 4 1, 8 आणि 2 10, 1089 या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळतं. आता हे झालं एक उदाहरण. मी सांगितल्याप्रमाणे अजून एक उदाहरण मी पाहणार आणि नंतर तुम्हीच सांगा नेमकी यात मजा काय. तर या ठिकाणी मी दुसरं उदाहरण घेतो. या ठिकाणी मी संख्या घेतोय 753. आता या 753 संख्येला पुन्हा सांगितल्याप्रमाणे उजवीकडून डावीकडे लिहा, म्हणजे 357 ही संख्या होईल. आता त्यांची वजाबाकी करूया. 3 मधून 7 नाही जात म्हणून या ठिकाणी 3 ला 3 लिहा, या 5 कडून एक उसना घ्या, 13 होतील, 5 कडे 4 राहतील. 13तून 7 गेले 6 राहिले, 4 मधून 5 जात नाही म्हणून 7 कडून 1 घ्या, 14 होतील आणि 7 कडे 6 राहतील. 14 मधून 5 गेले 9 राहिले आणि 6 मधून 3 गेले 3 राहिले. आता आलेल्या उत्तराची या ठिकाणी पुन्हा आपल्याला काय करायची, उजवीकडून डावीकडे संख्या मांडायची, म्हणजे 396 ची उजवीकडून जर डावीकडे संख्या मांडून बेरीज केली तर या ठिकाणी अशी मांडण्यात येईल 6, 9 आणि 3 आणि त्यांची आता बेरीज करूया. 6 3 6 3 9, 9 9 18, ह्या 4 1, 6 3 9 1 10, या ठिकाणी 1089. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल नेमकं संख्यामध्ये काय गंमत आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, गणित नंबर 1 आणि गणित नंबर 2 या दोन्ही उदाहरणाकडे जर तुम्ही पाहिलं तर दोन्ही उदाहरणाचं फायनल उत्तर जे आहे ते 1089च आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. म्हणजे याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही तीन अंकी संख्या जर तुम्ही घेतली तर त्या तीन अंकी संख्याची या ठिकाणी जर फायनल उत्तर काढलं तर ते 1089च येतं. अशी विद्यार्थी मित्रांनो तीन अंकी संख्येमधील गंमत आज आपण पाहिली. जर तुम्हाला या ठिकाणी हे गणित आवडलं असेल, हे तीन अंकी संख्येमधील मजा आवडली असेल तर या ठिकाणी या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Basic to advance maths by Prashant sir या संबंधित नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.